ते काल कांदा नारेबाजी केली मोदींच्या सभेत, जो तरुण सापडला किरण सानप, तो राष्ट्रवादी तुमच्या गटाचा कार्यकर्ता असल्याचा भाजपचा आरोप आहे. मुद्दाम ते घडून आणलं असं त्यांचं म्हणणं आहे.
आहे का नाही मला माहीत नाही, पण नाशिकमध्ये जो कांदा उत्पादक शेतकरी आहे त्याची मनस्थिती आता काय आहे, तो अस्वस्थ आहे का नाही, त्याचं जे म्हणणं आहे मागणं ते रास्त आहे का नाही. आणि देशाचे प्रधानमंत्री आले, मोठं भाषण करतात आणि लोकांच्या दृष्टीनं, विशेषतः शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जो अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्याला स्पर्शही करत नाही, म्हणून त्याच्यात कोणी विचारलं तर हा काही गुन्हा आहे? माझ्यावरती त्यांनी योग्य केलं आणि तो आमच्या पक्षाचा आहे असं म्हणतात, तुम्हाला माहीत नाही, पण जर असेल तर मला अभिमान आहे त्याचा.